Hello everyone, welcome to our new vlog. आणि मी आहे तुमची लाडकी सोनाली आणि मी घेऊन आली तुमच्याकरता नवीन व्लॉग. नवीन व्लॉगसोबत आज मी वेअर केला नवीन ड्रेस. कुर्ती कशी वाटते हे नक्की सांगा. कोणत्याही काय म्हणतात त्याला, वेबसाईट किंवा कोणत्याही क्लोजिंगचं ब्रँडिंग नाही करत आहे. सो मी दुकानातून विकत घेतलेला आहे. मस्तपैकी गेले होते मी शॉपमध्ये आणि शॉपमध्ये नवरोबाला आवडला हा कलर, त्याच्यामुळे नवरोबानी घ्यायला सांगितलं हा कलर आणि मी हा घेतलेला आहे. मस्तपैकी छान वाटतं, मला तर छान वाटलं. आणि त्याच्यावरती आज मी मस्तपैकी हेअर वॉश केले होते, त्यामुळे हेअर देखील खूप असे मस्त लॉंग लॉंग दिसतात ते, खूप सुंदर दिसतात ते माझे हेअर. आणि हेअर करता म्हणजे माझे हेअर इतकेच होते, म्हणजे सुरुवातीचे जे काही माझे व्हिडिओ आहेत तर ते जर तुम्ही पाहिले तर इंस्टाग्रामवरती, ठीक आहे, तर माझे हेअर ऑलमोस्ट इतकेच होते आणि आता मी इतके लॉंग केलेले आहेत. लॉंग कशामुळे झालेले आहेत त्याकरता मी करते घरच्या घरी एक ट्रीटमेंट, जी आपली आजी काकी म्हणजे ते करत असतील आजी वगैरे. सो आजीबाईचा बटवा, त्यातून एक ट्रिक होती, ती ट्रिक मी देखील यूज करते आणि त्याचाच मला पुरेपूर फायदा होतो आहे. आणि होतो आहे म्हणजे ते तुम्हालाही दिसतं आहे की दिवसेंदिवस माझ्या केसांमध्ये खूप छान ग्रोथ होत चाललेली आहे. सो असं काहीतरी नक्कीच करायचं, कारण की त्यांनी खूप विचार करून काहीतरी करून ठेवलेलं आहे, काहीतरी लिहून ठेवलेलं असतं, कधीतरी आपल्याला सांगितलेलं असतं पण आपण इग्नोर केलेल्या असतात त्या गोष्टी. सो तसंच मला एक ट्रिक आठवली माझ्या आजीची, की माझी आजी नेहमी सांगायची लॉंग हेअर करता अशी ट्रिक, बऱ्याच ट्रिक सांगितलं होत्या, पण त्यातून ही मला अवेलेबल होत होती मेडिकलमध्ये वगैरे. त्यामुळे म्हटलं ठीक आहे चला, आपल्याला ही गोष्ट अवेलेबल होती आहे, कुठे जायचं नाही, काही शोधून आणायचं नाही आहे आणि आपण ही वापर करून पाहू शकतो. तर झाला आहे बऱ्यापैकी मला फायदा झालेला आहे आणि तुम्ही खरंच पाहू शकता किती छान माझे हेअर वाटतात आहे. फक्त आज कंडिशनर देखील नाही केलेलं, फक्त शॅम्पू केला होता, पण तरी पण किती सुंदर हेअर वाटतात ते. सो हे होतं माझ्या हेअरची तारीफ. मला खूप आवडते करायला आणि ती मी केलेली आहे, कारण की तुम्ही करताल का नाही माहिती नाही, करताल माहिती मला 100% माहिती, तुम्ही तारीफ केल्याशिवाय राहू शकत नाही आणि करता तुम्ही खूप मनापासून माझी तारीफ करता, स्तुती करता, त्याकरता मनापासून धन्यवाद. पण खरंच सांगा की माझा आजचा
हाय दीदी,
तुला इथून यायची काही गरज आहे का?
आज खूप ब्युटिफुल दिसते तू.
सोड.
हां, बाय the way, हे 1000 रुपयाला तर घेतलेच असेल, तुला पैसेच नसेल त्यात. माझे शॉपिंग करायच्या वेळेस तू पैसे, तू साधे 100 रुपये पण नाही.
तुझं शातीर तर भोळी वहिनीचं कन्सेप्ट नाही हे, हे माझं मी व्लॉग शूट करते, कळलं का? नको उगाच इथं शांतपणा.
बाय the way, माझ्या मम्मीचाच घातलंय.
बाय the way, माझ्या मम्मीचंच घातलं, ह्याला ते तेवढंच पडतं, माझी मम्मी आणि तुझी मम्मी.
आणि मी ब्लॉग शूट करते ना, आलायमध्ये शाना, त्याला वाटलं की मी व्हिडिओ शूट करणार आहे. वेळ आहे आणखीन व्हिडिओ शूट करायला. आताशी तर टचअप झाला आहे, मेकअप झाला आहे, मस्तपैकी ड्रेस वेअर करून झाला आहे, केस मस्तपैकी सेट करून झालेले आहेत. आणि आता कॅमेरा ऑन करायचा नाही, त्याच्या आधी मी आज सर्वप्रथम मी फोटो क्लिक केलेले आहेत, कारण की मी म्हटलं नाही आज फोटो क्लिक करायचं. सो मस्तपैकी खूप छान छान फोटो क्लिक केलेत. इंस्टाग्रामला फॉलो करा, त्यानंतर फेसबुकला फॉलो करा, त्या दोन ठिकाणी मी अवेलेबल आहे. थ्रेडवरती आहे मी अवेलेबल. आणि जर कोणी माझ्या यूट्यूबला सबस्क्राईब नसेल केलं तर त्यांनी देखील सबस्क्राईब करा, मला फॉलो करा, तुमचं खूप खूप प्रेम द्या. तुमच्या प्रेमाचीच मी जाऊन ते नाही बोलत, तुमच्या प्रेमासाठीच मी थांबलेली आहे की तुम्ही माझ्यावर प्रेम करावं आणि मी तुमचं प्रेम हसत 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 स्वीकार करावं, याकरताच मी आहे. सो खूप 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 माझ्यावरती प्रेम करा आणि खूप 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 तुमचं माझ्यावर प्रेम असं वर्षाव करा प्रेमाचा, मला खूप आवडेल. झालं, हा हसतोय तर ह्याच्यात हसण्यासारखं काय आहे का? अजिबात नाही. तरी काय माझं हसणं आहे ना, पळवून लावून ह्यांना हसायला खूप मजा वाटते. सो असो. आणि आज थोडीशी मी डार्क लिपस्टिक पण लावलेली, आज थोडंसं मी डार्क मेकअप केलेलं आहे, कारण की हां आणखीन एक मी एक सनस्क्रीन यूज करते, खूप छान सनस्क्रीन आहे ती. जर कोणाला यूज करायची असेल तर करू शकता, बजेटमध्ये आहे आणि खूप छान आहे. हे पण कुठलं मार्केटिंग वगैरे अजिबात नाही करत आहे, पण खरंच आहे. जो मी एक गेली काही दिवसापासून सनस्क्रीन यूज करते आणि सनस्क्रीनवरती मी असं काही लावत नाही आहे, नॉर्मल माझी डेली यूजची क्रीम लावते मी आणि सनस्क्रीन यूज करते. पण तुम्ही पाहू शकता ग्लो किती सुंदर आला आहे चेहऱ्यावरती. ह्या ग्लो करता मी बोलते की जर तुम्हाला सनस्क्रीन यूज करायची असेल तर करू शकता, कुठल्याही मेडिकलमध्ये तुम्हाला अवेलेबल सहजरित्या ती होऊ शकते. ठीक आहे. आणि अजिबात ब्रँडिंग प्रमोशन वगैरे काही करत नाही कोणाचं. जर गरज असेल कोणाला तर असं वाटतं ना, प्रत्येक मुलीला वाटतं यार आपण स्मार्ट दिसावं, छान दिसावं. आणि मुलीला कशाला, प्रत्येक पुरुषाला वाटत असतं, प्रत्येक मुलाला वाटत असतं आपली गर्लफ्रेंड, आपली बायको, आपली बहीण, आपली आई ही सुंदरच दिसावी. ठीक आहे, ह्याच्यामध्ये काही वाद नाही, प्रत्येकाला वाटतं. बरेच अशी मुलं पण असतात की त्यांना वाटतं की यार आईच्या चेहऱ्यावरती काय डाग पडले किंबहुना उन्हामध्ये गेल्यामुळं ती स्किन थोडीशी डल झाली, तर त्यासाठी आपण काहीतरी करावं, कोणती तरी क्रीम आणून द्यावी. ह्याच्यात वावगं काही नाही, वाटायलाच हवं आपल्या आईबद्दल, बायकोबद्दल, बहिणीबद्दल, गर्लफ्रेंडबद्दल, मैत्रिणीबद्दल वाटण्यात काही वावगं नाही आहे. आणि काळजी किंवा केअरिंग घेण्यात पण असं कधी दुनियाचा विचार करायला नाही पाहिजे की लोकं काय बोलते. लोकं ही बोलायसाठीच आहे, फक्त आपल्याला जे पटतंय ते आपण करायला हवं.
त्यामध्ये अजिबात विचार नाही करायचा यार मी घरच्यांची केअरिंग केली तर लोकं काय बोलते. लोकं फक्त बोलायलाच बसलेत, कोणीही तुमच्या चांगल्यासाठी बसलेला नाही आहे. कधीही कोणीही तुमच्या चांगला विचार करणार नाही आहे. कोणालाही तुमचं काही घेणं देणं नाही आहे. ही तर काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे. सो ही आहे दुनियादारी. त्याच्यामुळे जास्त दुनियादारीचा विचार नाही करायचा यार. आपल्या पार्टनरला किंवा आपल्या घरच्यांना यातून सुख मिळणार आहे ना, आनंद मिळणार आहे ना, त्या गोष्टीचा विचार आधी करायचा. सांगायची गोष्ट ही की मी ही न मागता मला ही सनस्क्रीन मिळालेली आणि त्याच्यामुळे खरंच मी ती सनस्क्रीन आणली तर मला असं वाटलं की यार मला गरज नाही आहे, कारण की मी उन्हाच्या जो काही माझा तो टाईम असतो ना, दिवसाचा जो उन्हाचा टायमिंग असतो त्यामध्ये मी घरातून बाहेरच पडत नाही, मग मला कशाला सनस्क्रीन हवी आहे. पण आणली नवरोबानी आठवणीने आवडीने, गेला होता मार्केटमध्ये तर घेऊन आला माझ्यासाठी. मग काय करायचं, मग लावून पाहिली मी. लावून पाहिल्यानंतर ना खरंच आहे 2 दिवसामध्ये मला पहिल्या दिवशी असं खूप वाटलं की खूप ऑइली आहे, खूप चिपचिपी आहे, असं काहीतरी स्किनवरती वाटतंय. पण सेकंड थर्ड टाईम मी लावल्यानंतर मला कळालं की अरे ह्याच्यामध्ये काहीतरी ग्लो आहे की जो चेहऱ्याला खूप वेळ खूप ताजा तवाना ठेवतो आहे आणि ग्लोईंग खूप छान आहे, शाईन खूप छान येते चेहऱ्याला, इतर काही कोणतेही प्रोडक्ट्स लावण्याची गरज भासत नाही, असं सगळं मला वाटलं. आणि त्यानंतर मग खरंच मी छान दिसते, ह्याचं thank you तर श्रेय सगळं आपल्या माझ्या नवरोबाला, आपल्या नाही माझ्या नवरोबाला जातं आहे. ठीक आहे, टचवूड आहे तो खूप चांगला केअरिंग काळजी घेणारा, तो असं काहीतरी करत असतो नेहमी मला खुश करण्याकरता, काहीतरी न सांगता आणत असतो. तसंच करा, असंच माझं फक्त एवढं म्हणणं आहे की तुमच्याही पार्टनरसाठी घरच्यांसाठी असंच काहीतरी करत जा. करताना कधीही लोकांचा विचार करू नका, लोकं येत नाही तुमच्या दुःखात. जग हे तुमचं नाही आहे यार. आणि सुखाचे सर्वजण वाटेकरी असतात, दुःखाचा एकही वाटेकरी नसतो. दुःखामध्ये फक्त आपलीच व्यक्ती आपल्यासोबत असते, त्यामुळं आपल्या व्यक्तीला नेहमीच जपा. मग ती पद्धत खूप वेगवेगळी असते, वेगवेगळ्या प्रकारे जसं तुम्हाला जपता येते तसं जपा. प्रेम करायला शिका, प्रेम करा, प्रेम द्या आणि प्रेम घ्या. ओके, इतकं सिम्पल मला सांगायचं आहे की कोणाचा विचार अजिबात करायचा नाही, कोणी आपल्यासाठी नाही आहे आणि आपण कोणासाठी तरी विसंबून राहणं किंवा कोणी काय बोलेल ह्यासाठी आपण थांबणं हे पण योग्य नाही आहे. आपण चालत राहायचं, जे आपल्या मनाला पटतंय ते आपण करत राहायचं आणि पुढे नेहमी चालायचं चालायचं चालायचं. इसी का नाम जिंदगी है. आणि आज खूप दिवसानंतर ना इतकं मोटिवेशन बोलले असेल ना मी, नाहीतर सध्या इतकं मोटिवेशन मी व्हिडिओ करत नाही. का करत नाही? कारण की असंच करत नाही सहज, म्हणजे जसं मूड असेल तसे मी व्हिडिओज बनवत असते. थोडंसं चेंज पण करायला हवं ना. नेहमी नेहमी मोटिवेशन मोटिवेशन केलं तर तुम्ही बोर होतात. त्यामुळे खूप दिवस झाले मी मोटिवेशन व्हिडिओज केलेले नाही आहेत. मध्यंतरी मी रेसिपीज व्हिडिओ, कारण की आई आजारी होती, मी देखील सतत घरी होते आणि घरी असल्यामुळं मेकअप झालं, टचअप झालं, आवरणं झालं किंवा सतत दिवसभर काम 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 आणि किचनमधनं मला ना अशी सुट्टी नव्हती मिळत. त्यामुळे चांगले चांगले कपडे घालता येत नव्हते. दिवसभर मग मी अशी गबाळ्यासारखी गाऊन आणि मी नाईट ड्रेस आणि मी सो अशीच असायचे. त्यामुळे मी शक्यतो व्हिडिओ पोस्ट केले रेसिपीचे वगैरे, पण मी कॅमेरा ऑन कॅमेरा जास्त मी काही काम केलेलं नाही आहे, कारण मला शक्यतो असं आवडत नाही की गाऊनवरती व्हिडिओज करायला. हां, एखाद्या दिवशी खरंच काहीतरी कारण आहे आणि खूप एमर्जन्सीमध्ये तो व्हिडिओ झाला तर ठीक आहे, बाय चान्स किंवा त्या कंटेंटची रिक्वायरमेंट असेल आणि म्हणून झालं तर ठीक आहे, आपण समजू शकतो. पण असं मला खरं रिअली सांगते, शक्यतो मला आवडत नाही गबाळे गुबाळे राहायला पण आवडत नाही आणि हे पण नाही. मग त्यामुळं ते व्हिडिओज माझे पोस्ट होतच नव्हते. त्यामुळे मग मध्यंतरी मोटिवेशनला थोडंसं गॅप दिलं होतं. आज बोलता बोलता सहज मोटिवेशन झालेलं आहे. असं काही ठरवलं नव्हतं की मला मोटिवेशन करायचं आहे, पण बोलता बोलता सहज दोन चार गोष्टी सांगून गेले मी मोटिवेशनच्या. पहा, तुम्हाला पटल्या तर नक्की त्याच्यावरती काहीतरी विचार करा, नाही पटलं तर सोडून द्या. असं काही जबरदस्ती नाही आहे माझी की मी बोलेल तेच तुम्ही करायला हवं. पण ऐकलं तर काही वाईट नाही आहे की मी फक्त तुम्हाला काळजीच घ्यायला लावते. सो काळजी घ्या. आज करता बस इतकंच. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, घेऊन येईल काहीतरी नवीन तुमच्यासाठी खास काहीतरी. आणि आजचा माझा हा लुक कसा वाटतो हे मला नक्की सांगा. माझे फोटो लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. व्हिडिओज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. यूट्यूबला सबस्क्राईब नसेल केलं तर पुन्हा एकदा सांगते, यूट्यूबला सबस्क्राईब करा, फेसबुकला फॉलो करा, इंस्टाग्रामला फॉलो करा आणि खूप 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 माझ्यावरती प्रेम करा. बाय.